नमस्कार, आज आपण पैशासंबंधित काही गोष्टी पाहणार आहोत. तर powerful tips या चॅनलवर तुमचे स्वागत आहे. आज आपण अतिशय महत्त्वाच्या मुद्द्यावर बोलणार आहोत. आपल्या सर्वांनाच पैशाची तर गरज असते. प्रत्येक माणूस पैशासाठी काम करत असतो. पैशामुळे आपल्या मूलभूत गरजा पूर्ण करण्यासाठी मदत होते. आजकालच्या जीवनामध्ये तर पैसे किती महत्त्वाचे आहेत हे सगळ्यांना माहितीच आहे. तर असंच याविषयी बोलणार आहोत. तर पाहूया पैसा घरात टिकून राहण्यासाठी आपण कोणत्या गोष्टी केल्या पाहिजेत. जर तुमच्या घरामध्ये पैसा टिकत नसेल किंवा आर्थिक अडचणी वारंवार येत असतील तर काही विशिष्ट उपाय आणि नियम पाळल्याने धनप्राप्ती होऊ शकते. वास्तुशास्त्र, ज्योतिषशास्त्र आणि पारंपरिक मान्यतेनुसार खालील दहा गोष्टी केल्याने घरामध्ये आर्थिक समृद्धी वाढते आणि धन टिकून राहते. या सर्व गोष्टी पाहण्या अगोदर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर या चॅनलला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग पाहूया आपल्या घरामध्ये पैसा आपण कोणत्या गोष्टी केल्यानंतर येतो व तो टिकून देखील राहतो. त्यातली पहिली गोष्ट म्हणजे घराच्या मुख्य दरवाजाची स्वच्छता आणि शुभ चिन्हे. घराच्या मुख्य दरवाजा प्रभाव आर्थिक स्थितीवर खूप मोठा असतो. त्यामुळे दररोज दरवाजा स्वच्छ ठेवा आणि त्यावर स्वास्तिक, ओम किंवा शुभ लाभ यांसारखी चिन्हे काढा. संध्याकाळी घराच्या प्रवेशद्वारावर दीप प्रज्वलित करा. यामुळे नकारात्मक ऊर्जा दूर होऊन धनलाभ होतो. या गोष्टींचे पालन केल्यामुळे आपल्याला खरंच खूप फायदे होतात. तुळशीचे महत्त्व. घराच्या उत्तर पूर्व दिशेत तुळशीचे रोप लावणे अत्यंत शुभ मानले जाते. तुळशीच्या पानांचे सेवन केल्याने शरीर आणि मन दोन्ही शुद्ध राहते. तुळशीच्या रोपाजवळ रोज दिवा लावल्याने धनलाभ होतो आणि घरात लक्ष्मीचा वास होतो. हे तुम्ही एकदा नक्की करून पहा. कुबेराचे स्थान आणि पूजा. धनाचा स्वामी कुबेर मानला जातो. त्यामुळे धनाच्या उत्तरेकडील दिशेत कुबेराची प्रतिमा किंवा यंत्र ठेवणे लाभदायक ठरते. नियमित कुबेराची पूजा आणि ओम यक्षाय कुबेराय वैश्रवणाय धनधान्याधिपतये धनमे देही दापय स्वाहा या मंत्राचा जप केल्याने आर्थिक समृद्धी वाढते. घरामध्ये सांडलेली गोष्टी साफ करणे. जर घरात पाण्याचा अपव्यय होत असेल तर तो थांबवा. लिकेज किंवा नळ गळत असल्यास त्वरित दुरुस्त करून घ्या. घरा कचरा यांचा साठा असल्यास तो त्वरित हटवा. स्वच्छ घरात धन टिकते आणि स्थिर देखील राहते. गणपतीची पूजा आणि मोदकाचा नैवेद्य. गणपतीला विघ्नहर्ता मानले जाते आणि आर्थिक समस्या दूर करण्यासाठी गणपतीची पूजा करणे लाभदायक असते. दर मंगळवारी आणि चतुर्थीला गणपतीला मोदकाचा नैवेद्य अर्पण करावा. यामुळे धनलाभ होतो.
सप्तधान्य म्हणजेच सात धान्य ठेवणे. वास्तुशास्त्रानुसार घरामध्ये गहू, तांदूळ, मूग, चणा, मसूर, उडीद आणि तिळाचे मिश्रण ठेवणे शुभ मानले जाते. हे धान्य कुबेर आणि लक्ष्मीला प्रिय असतात. हे धान्य घरात ठेवल्यास आणि गरजूंना दान केल्यास धन वृद्धी होते. तिजोरीची योग्य दिशा आणि नियम. घरात धनसंपत्ती टिकवण्यासाठी तिजोरी किंवा पैसे ठेवण्याचे ठिकाण दक्षिण वा पश्चिम भिंतीलगत असावे. तिजोरीच्या आत स्त्रीयंत्र, कुबेरयंत्र किंवा लाल वस्त्रात गुंडाळलेली चांदीची नाणी ठेवावी. यामुळे घरात लक्ष्मीचा वास राहतो. शनिवारच्या दिवशी काळ्या वस्तूचे दान करणे. शनिवारच्या दिवशी गरजूंना काळ्या तिळाचे, काळ्या वस्त्राचे किंवा उडदाच्या डाळीचे दान करावे. यामुळे शनिदोष दूर होतो आणि आर्थिक स्थिती सुधारते. धनलक्ष्मी यंत्र किंवा स्त्रीयंत्र पूजन. स्त्रीयंत्र हे अत्यंत प्रभावी मानले जाते. घरामध्ये स्त्रीयंत्र किंवा लक्ष्मी यंत्र ठेवून त्याची नियमित पूजा केली तर धनलाभ होतो. मंत्रासमोर दररोज महालक्ष्मी नमः हा जप एकशे आठ वेळा म्हणल्यामुळे आपल्याला आर्थिक स समृद्धी मिळते. फेंगसुई आणि वास्तुशास्त्रातील उपाय. फेंगसुईनुसार घरात समृद्धी वाढवण्यासाठी क्रिस्टल ट्री, हसरा बुद्ध किंवा तीन पायांचा बेडूक ठेवणे शुभ मानले जाते. तसेच घरात सात्विक वातावरण ठेवणे आणि शक्यतो हलकी, प्रसन्न रंगसंगती असलेली सजावट करणे महत्त्वाचे आहे. या व्हिडिओमध्ये दिलेले दहा उपाय नियमितपणे केल्यास घरामध्ये आर्थिक स्थिरता येते, लक्ष्मी माता आपल्यावर प्रसन्न होते आणि धनलाभ होतो. मुख्यतः स्वच्छता, सकारात्मक ऊर्जा, नियमित पूजा आणि दान यामुळे धनलक्ष्मी प्रसन्न होते. त्यामुळे आर्थिक संकटे दूर होऊन घरामध्ये समृद्धी वाढते. या व्हिडिओमधील माहिती तुम्हाला आवडली असेल तर अशाच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.